नमस्कार, डॉक्टर्स माइंड या चॅनलवर मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण भेंडी खत व्यवस्थापन या विषयावर माहिती घेणार आहोत. भेंडी पिकासाठी रासायनिक खतांची शिफारस पाहिली तर ती 100 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 50 किलो पालाश प्रति हेक्टरी अशी आहे. आता एक गुंठे क्षेत्रावर जर ही खतं घालायची झाली, ह्या शिफारसीप्रमाणे खतं घालायची झाली तर आपणास सरळ खतांमध्ये urea 1087 gram, single super phosphate 3125 gram, muriate of potash 833 gram या प्रमाणात लागवडीच्या वेळेस प्रतिगुंठे क्षेत्रावरती टाकावी लागतील आणि उर्वरित नत्राची मात्रा 3 समान हप्त्यात लागवडीनंतर 30 दिवसांनी 391 ग्राम युरिया, लागवडीनंतर 45 दिवसांनी 391 ग्राम युरिया आणि लागवडीनंतर 60 दिवसांनी 391 ग्राम युरिया अशा माध्यमातून आपणास ती शिफारसीत मात्रा द्यावी लागेल. आता सरळ खतांऐवजी जर 19-19-19 हे मिश्र खत उपलब्ध असेल तर लागवडीच्या वेळी कुठलंही सरळ खत न टाकता 19-19-19 2632 ग्राम प्रति गुंठे क्षेत्रासाठी द्यावं आणि उर्वरित नत्राची मात्रा ही 3 समान हप्त्यात 30 दिवसांनी 391 ग्राम युरियाच्या माध्यमातून, 45 दिवसांनी 391 ग्राम युरियाच्या माध्यमातून आणि लागवडीनंतर 60 दिवसांनी 391 ग्राम युरियाच्या माध्यमातून ही शिफारसीत मात्रा आपण देणार आहोत. आणि अशा प्रकारे शेतकरी मित्रहो, आपण भेंडी या पिकाचं खत व्यवस्थापन करून भेंडी या पिकापासून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. मित्रो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.